हॅलो नमस्कार, मी अश्विनी तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Ashwini and her daughter. तर आज आपण बनवणार आहोत कोल्हापुरी मटण, एकदम झणझणीत स्टाईल आणि एकदम हटके कोल्हापूर स्टाईल. तर चला सुरुवात करूया. आणि त्याचबरोबर मी गोंधळी मटणचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर शेअर केलेला आहे, तोही जरूर नक्की बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि त्या स्टाईलनेही नक्की करून बघा आणि ह्या स्टाईलने तर अगदी छानच झालेलं आहे. तर सर्वप्रथम हे बघा, आपल्याला प्रथम मसाला तयार करून घ्यायचा आहे, कोल्हापुरी मसाला. तर इथे बघा मी सर्व मसाले घेतले आहेत, खडे मसाले. इथे मी चक्रफूल, धने, त्यानंतर शहाजिरे, 2 लवंगा, इलायची आणि दालचिनी इथे घेतलेले आहेत. जे आपल्याला बाजारामध्ये खडे मसाला छोटंसं पाकीट मिळेल ते तुम्ही आणू शकता. आणि हलकंसं भाजून घेऊन हे आपल्याला मिक्सरमध्ये ग्राइंड करायचं आहे. त्यानंतर ह्याच कढईमध्ये आपण खोबरं भाजून घेणार आहोत. म्हणजे माझ्याकडे किसलेलं खोबरं होतं, तर तुम्ही जे खोबऱ्याची वाटी असते ना त्याला बारीक कापूनही तुम्ही व्यवस्थित असं भाजून घ्यायचं. हे बघा इथे मी छान प्रकारे भाजून घेते आधी खोबरं. आणि खोबरं भाजल्यानंतर ही साईडला आपल्याला हे एका भांड्यात काढून घ्यायचं आहे. खड्या मसाले ज्या भांड्यात काढलं ना त्या बाजूला आपल्याला नाही काढायचं आहे, त्या भांड्यात दुसऱ्या बाजूला आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता त्याच कढईमध्ये मी एक मोठा आकाराचा कांदा घेतलेला आहे. छोटं असतं तर तुम्ही 2 वापरू शकता. तर इथे मी चांगलं भाजून घेत आहे. कांदा थोडासा नरम झाल्यावर यात आपल्याला टाकायचं आहे 1 चमचा तेल आणि त्याचबरोबर थोडंसं चिमटभर आपल्याला नमक टाकायचं आहे. म्हणजे काय होतं, कांद्याला थोडं पाणी सुटतं आणि कांदा लवकर भाजला जातो, पटकन भाजला जातो. तर हे बघा इथे मी तेलही टाकलं आहे आणि थोडं चिमटभर नमकही टाकलं आहे. हे बघा आता बघा आपला कांदा कसा पटापट भाजेल. तर त्यानंतर हे बघा आपल्या कांद्याला असं कलर सुटायला लागला आहे. त्यानंतर इथे मी आलं आणि लसूणच्या पाकळ्या टाकते सोललेल्या आणि तेही भाजून घेते चांगलं. हे बघा पूर्ण असं आपलं आता हे कांद्याचं मिश्रण हे भाजलेलं आहे. तर यालाही आपण मिक्सरमध्ये ग्राइंड करूया. आधी जो खडा मसाला होता ना त्याला आपण ग्राइंड करून घेऊया. तर हे बघा इथे मी खडे मसाले आधी मी ग्राइंड करून घेते, म्हणजे आपण हा मसाला घरीच बनवणार आहोत. जर तुमच्याकडे हा मसाला नसेल तर तुम्ही चिकन किंवा मटन मसाला असेल कोणत्याही कंपनीचा तो तुम्ही वापरू शकता, पण असं हे मिळालं तर बेस्टच. तर इथे बघा जाडसर मी वाटून घेतलं आहे, कारण थोडं मिक्सर माझं खराब होतं त्याच्यामुळे जाडसर झालेलं आहे, थोडं बारीकही वाटून घेतलं चालेल. त्यानंतर हा मसाला आपल्याला साईडला काढून घ्यायचा आहे आणि त्याच भांड्यामध्ये आपल्याला आता खोबरं, भाजलेला कांदा, लसूण, आलं, थोडासा पुदिना, त्यानंतर कोथिंबीर हे आता आपल्याला ग्राइंड करून घ्यायचं आहे. मसाल्यामध्ये नाही करायचं आपल्याला, मसाला आपण काढून घेतलेला आहे खडा मसाला. तर हे बघा हे आपलं ओलं वाटण तयार झालेलं आहे.
त्यानंतर आपल्याला फोडणीसाठी म्हणजेच मटणाला आता आपल्याला अळणी मटणाला फोडणी द्यायची. त्यासाठी मी एक हिरवी मिरची घेतली कमी तिखटवाली, 4-5 लसूणच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि जिरं घेतलं आहे. आपण जे भाजीला वापरतो ते जिरं घेतलं आहे. ह्याचा चांगला ठेचा करून घेतला आहे बारीक. त्यानंतर इथे मी बघा हे साधारण अर्धा किलो मटण आहे. याला मी नमक आणि हळद लावून 15 मिनटं थोडं मॅरिनेट करायला ठेवलं होतं. स्वच्छ धुवून घेतलं होतं आधी मटण मी कोमट पाण्याने आणि त्यात हे मिश्रण टाकलं होतं हळद आणि मीठ. तर इथे बघू शकता आता कुकरमध्ये मी शिजवणार आहे. मला लवकर बनवायचं होतं, त्यामुळे जर तुम्हाला पण लवकर बनवायचं असेल तर कुकरमध्ये शिजवू शकता आणि जर तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही पातेल्यातही शिजवून एकदम छान प्रकारे करू शकता. मी गोंधळी मटनचा व्हिडिओ शेअर केला आहे, त्यात कसं शिजवायचं मटन हे त्यात दाखवलं आहे. तोही व्हिडिओ जाऊन तुम्ही नक्की बघा आपल्या चॅनलवर. तर इथे कुकरमध्ये मी 2 चमचे तेल घातलं आहे. त्यानंतर जो आपला ठेचा होता ना तो घातला आहे, जिरं, लसूण आणि हिरव्या मिरचीचा. त्यानंतर मी हे मटण ॲड केलं आहे त्याच्यामध्ये. तर आधी आपल्याला या मटणामध्ये पाणी नाही ओतायचं आहे, म्हणजे जे मटणाचं पाणी असतं ना तेच आपल्याला सुटू द्यायचं आहे. म्हणजे तेलातच हे मटण चांगलं परतवून घ्यायचं आहे. गॅस थोडासा लो करायचा आहे आणि त्यावर आपल्याला एखादी खोलगट परात ठेवून पाणी वतायचं आहे. जेवढं आपल्या परातीत बसेल, एक ग्लास 2 ग्लास, तर इथे मी 2 ग्लास टाकलेलं होतं. त्यानंतर इथे बघा आता हे आपलं पाणी गरम झालं ना तर लगेचच आपल्याला ते यात मटणामध्ये टाकायचं आहे. तर इथे मी दाखवते की मटणाला किती छान प्रकारे आपल्या पाणी सुटलेलं आहे. हे बघा जे आपलं मटणाचं पाणी होतं ना ते त्याने सोडलेलं आहे, म्हणजे व्यवस्थित मटण शिजायला सुरुवात झालेली आहे. आणि हे बघा त्यानंतर आपल्याला जे आपलं वरती परातीचं जे पाणी होतं त्यात आता ह्यात ओतायचं आहे. पहिले हे अळणी मटण चांगलं आपल्याला तेलातच परतवून घ्यायचं आहे. आता परत मी अजून एकदा परात ठेवून पाणी गरम करून घेते याच्यावरती. जर तुम्ही पातेल्यात शिजवत असाल तर 2-3दा ही प्रोसेस करा आणि जर कुकरमध्ये करत असाल तर 2 वेळेस बस होऊन जाईल. तरी तेव्हा हेही पाणी मी टाकलेलं आहे. आता एवढंसं पाणी आपल्या अळणी मटणाला भरपूर होऊन जाईल. त्यानंतर आपल्याला हे मटण शिजवून घ्यायचं आहे. इथे बघा मी कुकरचं झाकण लावते. 3 किंवा 4 शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर चला आता आपल्याला कोल्हापुरी रश्श्याची तयारी करून घेऊया. तर इथेही मी 2 चमचे ऑइल घातलं आहे.
माझे चमचा थोडा मोठा आहे, त्यामुळे तुम्ही 3 चमचे टाकू शकता. तेल गरम झाल्यावर आपल्याला जो आधी मी खडे मसाला आहे बघा, हा साईडला खडे मसाला घेतलेला आहे. इथे मी लाल तिखट घेतलेला आहे 2 चमचे. त्यामध्ये थोडासा कांदा लसूणही मसाला ॲड केला आहे आणि इकडे मी जो आपला चिकन मसाला असतो बाजारातला तोही थोडासा टेस्टसाठी घेतलेला आहे. आता या मसाल्यात आपल्याला जो ओलं वाटण असतं ना तो मिक्स करायचा आहे आणि आपल्याला हे आधी परतवून घ्यायचं आहे. बघा, थोडंसं ओलं वाटण घेतलं होतं मी कांदे खोबऱ्याचं आणि हे टाकून घेतलं आहे तेलात. आणि चांगलं हे आपल्याला मिश्रण आधी चांगलं परतवून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला जे आपण ह्या भांड्यामध्ये मिक्स केलेलं ना मसाले, त्याच भांड्यात थोडंसं पाणी मिक्स करून आपल्याला मग ह्याच्यात ओतायचं आहे. हे बघा, चांगला मसाला आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण आपलं जे वाटप असतं ते टाकून घेऊयात. आधी हे जे मिरची वगैरे असतं ना ते कच्चं असतं, त्याच्यामुळे हे आपल्याला पहिले परतवून घ्यायचं आहे तेलामध्ये. तर इथे बघा तुम्ही, त्यानंतर मी हे आपलं खोबऱ्याचं, कांद्याचं आणि आलं लसूणचं वाटप टाकलेलं आहे. पूर्ण आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि जे मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी टाकून तेही आपल्याला चांगलं स्वच्छ धुवून यात ॲड करायचं आहे. तर एकदा नक्की करून बघा ही रेसिपी, तुम्हाला नक्की आवडेल. भांड्यामध्ये पाणी ओतून घ्यायचं आहे आणि इकडे बघा हलवत राहायचं आहे सारखं, कारण काय असतं मसाला खाली चिपकणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तर इथे बघा मी आता हे जे पाणी होतं ते याच्यात ॲड करून घेते आणि मसाल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतवून घेते. साईडचा कड्याचा जो मसाला असतो तोही आपल्याला व्यवस्थित त्याच्यामध्ये टाकायचा आणि हलवायचा आहे. हे बघा, आता आपल्या मसाल्याला चांगलं तेल सुटलेलं आहे. तर इथे बघू शकता म्हणजे आपला मसाला हा चांगला फ्राय झालेला आहे तेलात. तर आता आपण याच्यात मटण ॲड करून घेऊया. जे आपण अळणी मटण कुकरमध्ये शिजवलं होतं ते आता याच्यात आपण ॲड करूया. हे बघा, आधी मी मटण टाकून घेतलं आहे, मग त्याच्यात आता थोडंसं स्टॉक टाकते. तर इथे हे साईडचं जे आहे ना मसाला तोही ह्याच्यात टाकून घ्यायचा आहे. हलवताना तो आपल्या कढाईला लागला होता. त्यानंतर थोडंसं गरमही पाणी टाकू शकता तुम्ही. आणि तुम्हाला जर ग्रेव्ही थोडीशी घट्ट हवी असेल तर तुम्ही बाजरीचं पीठ टाकू शकता यामध्ये भाजून.
तर मंडळी बघा, झणझणीत असा कोल्हापुरी मटण आपलं झालेलं आहे. तुम्हाला जर असा तिखट हवा असेल कमी जास्त तुम्ही करू शकता आणि लाल हवा असेल तर कश्मीरी मिरची तुम्ही वापरू शकता. आणि कोल्हापुरी मटणाला तरीशिवाय काही मजाच नाही मंडळी. तर हे बघा, तरी पण एकदम छान सुटलेली आहे. आणि हे बघा मटण या पद्धतीने तुम्हाला बनवायचं असेल किंवा अजून थोडी घट्ट ग्रेव्ही असेल तर तुम्ही बाजरीचं पीठ वापरू शकता. तर इथे मस्तपैकी बारीक चिरून आता कोथिंबीर घातलेली आहे वरती आणि इथे आपल्याला ताट वाढलेलं आहे. तर असा कोल्हापुरी मटणाचा छान असा बेत झालेला आहे. बाजरीची भाकर, भात, कांदा, लिंबू आणि काकडी सर्व केलेली आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली खाली कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. Okay, bye bye.